नमस्कार, मी अक्षय शिवाजीराव आढळराव पाटील. हा व्हिडिओ कोणा एका माणसाला किंवा कोणा एका पक्षाला उत्तर देण्यासाठी नाही आहे, पण फक्त आणि फक्त शिरूर लोकसभेमधल्या मायबाप जनतेला खरं काय आहे हे सांगण्याचा हा प्रयत्न. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस प्रश्न आपल्या वडिलांवरती येतो त्यावेळेस एक मुलगा हा शांत नाही राहू शकत. माझ्या वडिलांच्या समोरचे प्रतिस्पर्धी उमेदवार यांनी काल परवा एक माहिती प्रसिद्ध केली की दादांनी त्यांच्या लोकसभेच्या कार्यकालामध्ये जे काही प्रश्न विचारले ते सगळ्यात जास्त प्रश्न त्यांनी डिफेन्स किंवा डिफेन्स प्रोक्युरमेंट या संदर्भामध्ये विचारलेले आहे. डिफेन्स या मुद्द्यावरती विचारलेल्या प्रश्नांची संख्या आहे सदुसष्ट. सगळ्यात जास्त जे प्रश्न विचारले असतील ते आहे हेल्थ आणि फॅमिली वेलफेअर एकशे ब्याऐंशी, ह्युमन रिसोर्स डेव्हलपमेंट ह्या मुद्द्यांवरती एकशे एक्कावन्न प्रश्न, रेल्वेज एकशे पंचेचाळीस प्रश्न, ॲग्रिकल्चर एकशे त्रेचाळीस प्रश्न ही पब्लिकली संसदेच्या वेबसाईटवरनं काढलेली माहिती आहे. आपल्याला कळलंच असेल की दादांनी जी संसदेतली कामगिरी केलेली आहे ती किती ऑलराऊंड पद्धतीची होती आणि फक्त आणि फक्त शिरूरच नाही तर आपल्या भारत देशाला निगडीत असलेल्या प्रत्येका प्रश्नावर त्यांनी हात घातलेला आहे.